Buddham saranam gacchami.
Jai Bhim, नमो Buddha, जय सम्राट अशोक. मित्रांनो, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू balasaheb ambedkar उर्फ Prakash Ambedkar यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ हा पूर्ण बघा. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. प्रकाश यशवंत आंबेडकर हे भारतीय राजकारणातील एक प्रभावी व्यक्तिमत्व आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे थोरले नातू आहेत. ते बहुजन समाजाला S C, S T, O B C आणि इतर वंचित घटक त्यांचे हक्क आणि अधिकार मिळवून देण्यासाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समता, स्वातंत्र्य आणि बंधुता या तत्वावर आधारित चळवळ पुढे नेण्यासाठी अथक कार्य करत आहेत. त्यांनी अलीकडे सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. तद्वतच mahabodhi mahavihar मुक्ती आंदोलनात सक्रिय सहभाग घेतलेला आहे. त्यांचे जीवन आणि कार्य सामाजिक न्याय आणि वंचितांच्या सक्षमीकरणासाठी समर्पित आहे. Prakash Ambedkar यांचा जन्म दहा डिसेंबर एकोणीसशे बावन्न रोजी मुंबई येथे झाला. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुत्र यशवंतराव आंबेडकर आणि त्यांच्या पत्नी मीराबाई यांचे सुपुत्र आहेत. त्यांचे कुटुंब सामाजिक समतेच्या तत्वावर उभे होते. यामुळे त्यांच्या बालपणापासूनच सामाजिक न्यायाची जाणीव त्यांच्यात रुजलेली आहे. त्यांनी मुंबईच्या सिद्धार्थ कॉलेजमधून म्हणजे बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या कॉलेजमधून कायद्याची पदवी एल एल बी प्राप्त केली आणि मुंबई उच्च न्यायालयात मुंबई हायकोर्टमध्ये वकिली सुरू केली. वकिलीच्या काळात त्यांनी एस सी, एस टी आणि ओबीसी समाजाच्या कायदेशीर समस्यांवरती लक्ष केंद्रित केले. त्यांच्या कायदेशीर ज्ञानाने आणि बाबासाहेबांच्या विचाराने त्यांना राजकारणात प्रवेश करण्यासाठी प्रेरणा दिली. Prakash Ambedkar यांनी एकोणीसशे ऐंशीच्या दशकात राजकारणात पदार्पण केले. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीला पुढे नेण्यासाठी आणि बहुजन समाजाला राजकीयदृष्ट्या सक्षम करण्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण पावले उचललेली आहेत. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये ते maharashtra विधान परिषदेचे सदस्य म्हणून निवडून आले, ज्यामुळे त्यांना राजकीय व्यासपीठ मिळाले. पंच्याऐंशी मध्ये त्यांनी विधानसभेची निवडणूक जिंकली आणि आपली ओळख एक आक्रमक नेता म्हणून निर्माण केली. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये त्यांनी भारिप बहुजन महासंघाची स्थापना केली. ही संघटना S C, S T, O B C आणि इतर वंचित समाजाला एकत्र आणण्यासाठी आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठी कार्य करते. या संघटनेने महाराष्ट्रातील ग्रामीण भागात विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यात जनजागृती निर्माण केली. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये त्यांनी दलितर पक्षांना सामील करून या संघटनेला अधिक व्यापक स्वरूप दिले.
दोन हजार अठरामध्ये त्यांनी vanchit bahujan aghadi V B एची स्थापना केली, जी बहुजन समाजाला S C, S T, O B C आणि मुस्लिम राजकीयदृष्ट्या एकत्र आणण्यासाठी कार्य करते. व्ही बी एने maharashtraतील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये भाग घेतला. उदाहरण द्यायचे झाले तर दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत त्यांच्या उमेदवारांनी अकोला आणि सोलापूर येथे लाखो मते मिळवली. एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत भारिप बहुजन संघाने तीन जागा जिंकल्या. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये व्ही बी एने एम I am सोबत युती केली, ज्यात एम I एमचा एक उमेदवार निवडून आला, पण व्ही बी एच्या उमेदवारांना यश मिळाले नाही. तरीही त्यांना लाखो मते मिळून आपला प्रभाव दाखवला. दोन हजार पंचवीस मध्ये Prakash Ambedkar व्ही बी एचे अध्यक्ष आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी ते प्रयत्नशील आहेत. तद्वतच maharashtraमध्ये सत्ता मिळवण्यासाठी देखील ते कार्यरत आहेत. Prakash Ambedkar यांनी बहुजन समाजाला हक्क आणि अधिकार मिळवून देण्यासाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीला पुढे नेण्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण योगदान दिले आहेत. त्यांचे कार्य सामाजिक न्याय, समता आणि वंचिताच्या सक्षमीकरणावर केंद्रित. सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावर अन्याय झाला तेव्हा Prakash Ambedkar यांनी त्यांच्या हक्कासाठी लढा दिला. त्यांनी या प्रकरणात सक्रियपणे पाठपुरावा करून त्यांचे वकीलपत्र घेऊन त्यांच्यासाठी कोर्टामध्ये न्याय मिळवण्यासाठी लढा दिला आणि सूर्यवंशी यांना न्याय मिळवून दिला. हे प्रकरण त्यांच्या सामाजिक न्यायासाठीच्या बांधिलकीचे प्रतीक आहे, ज्यामुळे त्यांना बहुजन समाजात मान मिळालेला आहे. Prakash Ambedkar यांनी mahabodhi mahavihar मुक्ती आंदोलनात सक्रिय सहभाग घेतलेला आहे. हे आंदोलन बिहारमधील बोधगया येथील mahabodhi mahavihar जे बौद्धांचे पवित्र तीर्थक्षेत्र आहे, जिथे ताकद भगवान गौतम बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झाली आणि जिथे सम्राट अशोक आणि mahabodhi mahavihar बांधलेली आहे आणि ज्या ठिकाणी प्रतिक्रांतीवादी लोकांनी बेकायदेशीररित्या कब्जा केलेला आहे, हे मुक्त करण्यासाठी आंदोलन चालू आहे. आणि या आंदोलनामध्ये Prakash Ambedkar आणि त्यांची vanchit bahujan aghadi तद्वतच समस्त आंबेडकरी परिवाराने सहभाग घेतलेला आहे. या आंदोलनात त्यांनी बौद्ध समाजाच्या धार्मिक आणि सांस्कृतिक हक्कासाठी लढा दिलेला आहे, ज्यामुळे बौद्ध अनुयायांमध्ये त्यांची लोकप्रियता. दोन हजार अठरामध्ये झालेल्या भीमा कोरेगाव दंगलीनंतर Prakash Ambedkar यांनी ब्राह्मणवादी लोकांवरती, ब्राह्मणवादी नेत्यांवरती थेट आरोप केलेले आहेत आणि दोषीवर कठोर कारवाईची मागणी केलेली आहे. त्यांनी maharashtra बंदचे आवाहन देखील केले होते, ज्याला मोठा प्रतिसाद मिळाला. या प्रकरणात त्यांनी शासनाच्या निष्क्रियतेवर टीका करून एस सी समाजाच्या हक्कासाठी ठाम भूमिका घेतली. व्ही बी एच्या माध्यमातून त्यांनी S C, S T, O B C आणि मुस्लिम समाजाला एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. दोन हजार एकोणीसमध्ये एम I am सोबत युती हे त्याचे उदाहरण आहे, ज्यामुळे maharashtraच्या राजकारणात नवीनच समीकरणे तयार झाली. दोन हजार पंचवीसमध्ये त्यांनी लडाखमधील पर्यावरण कार्यकर्ते तसेच वैज्ञानिक इन्व्हेंटर सोनम वांगचुक, जे बौद्ध आहेत, यांच्या आंदोलनाला म्हणजे लडाखला राज्य राज्याचा दर्जा आणि सहाव्या अनुसूचीसाठी पाठिंबा दिलेला आहे, ज्यामुळे त्यांनी पर्यावरण, लोकशाही मूल्यावरही आपली भूमिका. कायदेतज्ञ असल्याने Prakash Ambedkar सामाजिक आणि कायदेशीर मुद्द्यावर लेख लिहितात. त्यांच्यावर आधारित पुस्तक बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आणि भारतीय भारिप बहुजन महासंघाचे नेते Prakash Ambedkar यांचे चरित्र लेखक उमेश चव्हाण प्रकाशित झालेली आहे, जे त्यांच्या कार्याचा आणि जीवनाचा सविस्तर आढावा घेते. त्यांनी maharashtraतील ग्रामीण भागात शिक्षण, आरक्षणाची अंमलबजावणी आणि सामाजिक विकासासाठी काम केलेले आहे. व्ही बी एच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये त्यांनी वंचित समाजाला नेतृत्वाची संधी दिलेली आहे. Prakash Ambedkar यांच्या आक्रमक आणि ठाम भूमिकामुळे काही वादही निर्माण झाले. भीमा कोरेगाव प्रकरणात त्यांनी हिंदुत्ववादी ब्राह्मणवादी शक्तीविरुद्ध घेतलेली भूमिका वादग्रस्त, ज्यामुळे त्यांना विरोधी गटांकडून टीका झाली. व्ही बी एच्या माध्यमातून एम I am सोबतच्या युतीमुळे काही एस सी नेत्यांनी त्यांच्यावर नाराजी व्यक्त केली. दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी उपमुख्यमंत्री यांना यांच्यावर गुंडाशी संबंध असल्याचा आरोप केला, ज्यामुळे राजकीय वातावरणही तापले. तरीही त्यांनी आपल्या तत्वांशी तडजोड केली नाही, बहुजन समाजाच्या हितासाठी लढत राहिलेले आहे. Prakash Ambedkar हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीचे खरे वारसदार आहेत. त्यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देऊन आणि mahabodhi mahavihar मुक्ती आंदोलनात सहभाग घेऊन बौद्ध आणि बहुजन समाजाच्या हक्कासाठी लढा दिला. व्ही बी एच्या माध्यमातून त्यांनी वंचित समाजाला राजकीयदृष्ट्या सक्षम करण्याचा प्रयत्न केला. तद्वतच maharashtraमध्ये जो जनसुरक्षा विधेयक नावाचा कायदा येत आहे, हा कायदा जर लागू झाला तर एक प्रकारे मनुस्मृतीच लागू होईल. या कायद्याचा प्रथम विरोध Prakash Ambedkar साहेबांनी केलेला आहे आणि या कायद्याच्या विरोधात कोर्टात जाण्याची तयारी देखील त्यांनी दर्शवलेली आहे. त्यांचे कार्य सामाजिक न्याय, समता आणि वंचिताच्या सक्षमीकरणासाठी समर्पित आहे. maharashtraच्या राजकारणात त्यांनी बहुजन समाजाला नवीन दिशा दिली असून ते एक प्रेरणादायी नेते म्हणून ओळखले जातात. तर मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारात सहकार्य करावे ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. jai bhim, जय सम्राट अशोक.